हे सगळं बघत असताना मनामध्ये एक विचार येत होता की हे सगळं का घडतंय, की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं हे फुकट मिळालेलं आहे, त्याच्यासाठी आपण ना लाठीकाठी झेललेली आहे ना आपण अंगावरती गोळ्या खाल्लेल्या आहेत. हे फुकट मिळालेलं स्वातंत्र्य असल्यामुळे आपल्याला या स्वातंत्र्याचं मोल नाही आहे का? आपण म्हणतो एका बाजूला की देशभावना महत्त्वाची असते किंवा राष्ट्रीयत्व महत्त्वाचं आहे, पण माझा देश म्हणण्याने निव्वळ आपलं कर्तव्य संपतं का? राष्ट्रीयत्व ही समजून घेण्याची गोष्ट आहे. राष्ट्रीयत्व असंच येत नाही मंडळी, तर ते तुमच्या शरीरातल्या कणाकणामध्ये भिनलं गेलं पाहिजे. पण या उलट या पहलगाम हल्ल्यानंतर सामाजिक माध्यमातून चित्र पाहायला मिळालं. अशा पद्धतीने माणूस म्हणून आपण एकमेकांशी वागू शकत नाही. एका बाजूला आपण संवेदनशील राहायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र आपण अतिशय असंवेदनशील असं वागत राहायचं. या असंवेदनशीलतेचा आणखीन एक मोठा नमुना पाहायला मिळाला तो म्हणजे आपल्या भारतीय माध्यमातून. पहलगाम हल्ल्यानंतर पराकोटीची क्रूरता जशी त्या अतिरेक्यांनी केली, त्याच प्रकारची क्रूरता आणि असंवेदनशीलता या माध्यमांमधून पाहायला मिळाली. म्हणजे काय, तर जेव्हा हल्ला झाला, अचानक हा सगळा धक्का होता. सव्वीस पुरुष मारले गेलेले होते, सव्वीस स्त्रिया या विधवा झालेल्या होत्या. आणि हे झाल्यानंतर आपले पत्रकार मित्र जे आहेत ते त्या लोकांना भेटतात, कुटुंबियांना. त्या व्यक्तींची चितासुद्धा शांत झालेली नाही आणि त्यांना प्रश्न करतात, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भावना काय आहेत, प्रसंग कसा घडला, काय घडलं, कुठे घडलं, कधी घडलं. इतकी असंवेदनशीलता. म्हणजे तुमच्या घरातली कोणी व्यक्ती गेली आणि तुम्हाला जर कोणी प्रश्न विचारला की आता तुला काय वाटतंय, तुझ्या भावना काय, तुला काय वाटेल, माझा बाप गेल्यानंतर मला काय वाटणार, माझा नवरा गेल्यानंतर मला काय वाटणार, माझा मुलगा गेल्यानंतर मला काय वाटणार, हा प्रश्न असू शकतो. म्हणजे टी आर पीच्या नादामध्ये आपण किती बोथट होत चाललेलो आहोत. टी आर पीच्या नादामध्ये आपण वाटेल ते दाखवतोय, वाटेल ते प्रश्न विचारतोय. ताबडतोब त्या अतिरेक्यांची घरं गाठायची, तिकडचा माहोल दाखवायचा आणि तिथे मग पुन्हा एक काही वातावरण निर्मिती केली आणि तिथे कसं तोडफोड झालेली आहे, जेव्हा अतिरेक्यांची घरी घरं जी आहे ती पाडायला सुरुवात केली सरकारने. म्हणजे हे काय आहे? एकाच वेळेला वेगवेगळ्या भावना तुम्ही लोकांसमोर आणतायत आणि संभ्रम निर्माण करताय.
थोडं आपण थांबायला पाहिजे, थोडी वाट बघायला पाहिजे. जी गेली आहेत ती आपलीच माणसं आहेत, आपले कोणीतरी, भले ते रक्ताचे नाही आहेत, पण त्यांचं आणि आपलं या देशामध्ये आपण राहतोय त्याचं एक नातं आहे, नागरिकत्वाचं एक नातं असतं, बंधुतेचं, समभावाचं एक नातं असतं. म्हणूनच जेव्हा आपण तो फोटो पाहिला नरवाल आणि त्यांच्या पत्नीचा, तेव्हा आपण सगळेजण आतून हललो, कळवळलो आपण. हे एका बाजूला असताना आपण एवढी म्हणजे एवढं निब्बर कसं काय होतात पत्रकार? तर कुठेतरी हे सगळं थांबायला हवं. सरकारच्या माध्यमातून सुद्धा या पत्रकारांना समज देण्याची गरज आहे, या संस्था ज्या आहेत त्यांना समज देण्याची गरज आहे. पहिल्यांदाच आम्ही तिथे कसे पोहोचतोय हे दाखवताना त्या जागेचं आपण एक पोलिसांना किंवा तिथे नाही असेल किंवा या सगळ्या ज्या संस्था आहेत त्यांना तिथे जो अभ्यास करायचा आहे किंवा पडताळणी करायची आहे ती करताना त्यांना व्यत्यय तर येत नाहीये ना, किंवा ती माहिती आपण अजून चुकीच्या पद्धतीने अतिरेक्यांपर्यंत पोहोचत तर नाही आहोत ना. अतिरेक्यांच्या पाठीमागे लागलेले आहेत, आता इकडे त्यांचा माग मिळालेला आहे, आता तिकडे त्यांचा माग मिळालेला आहे. मग जेव्हा ऑपरेशन सिंदूर सुरू झालं तेव्हा त्याचं त्या युद्धाचं लाईव्ह प्रक्षेपण काही वृत्तवाहिन्यांमध्ये दाखवलं गेलं, किंवा आपले जे तळ आहे तिथे आजूबाजूला कुठेतरी चित्रीकरण केलं, सरकारमध्ये कशा बैठका होतात, कुठे होतात, काय होतात हे दाखवलं गेले. अरे बाबांनो, आता तंत्रज्ञान एवढं पुढे गेलेलं आहे की तुम्ही तुमच्या घरात बसून जरी काही बोलत असाल तरी सुद्धा असे काही ॲप आणि सॉफ्टवेअर आलेले आहेत की ते जर तुमच्यावरती कोणी लक्ष ठेवत असेल तर त्यांना ते घर बसल्या कळणार आहे. तुमचा माग लोकांना असाही कळतो. मग तुम्ही काय दाखवता आहात? शेवटी आपल्या अधिकृत सैन्याच्या या हँडलवरनं त्यांना पोस्ट टाकावी लागली की अशा पद्धतीचा अतिरेकीपणा माध्यमांनी करू नये, योग्य आहे तीच काही ती माहिती लोकांसमोर तुम्ही घेऊन जा म्हणून. हे बोलण्याची वेळ येते, सुशिक्षित पत्रकारांना हे बोलण्याची वेळ येते. हे दुर्दैव नाही आहे का? मला जे वारंवार म्हणावंसं वाटते ते हेच आहे मंडळी, की राष्ट्रीयत्व ही आपली एक भावना आहे आणि ती जशी इतर देशांमध्ये आपण बघतो की ती अगदी कुठून कुठून त्या लहान मुलांमध्ये भरली गेलेली आहे, तशी ती आपल्यामध्ये भरली गेलेली नाही. आपण म्हणतो त्या त्या वेळेला फक्त आपण एकत्र येतो, पण ते झालं सरलं की आपण पुन्हा येरे मजा मागल्या. तर हे कुठेतरी टाळायला हवं. मी आता शांत राहून हा व्हिडिओ करते आहे, तोपर्यंत अनेक घटना घडून गेलेल्या आहेत, नवीन नवीन बाबी आहेत त्या समोर येतात. त्यातलीच एक बाब म्हणजे ज्योती मल्होत्रा ही यूट्यूबर.
आणि तिच्याबरोबर इतर अनेक काही यूट्यूबर्स आहेत, ते कसे पाकसाठी हेरगिरी करत होते हे आपल्या नजरेसमोर येत आहे. आपण छोट्याशा अमिषासाठी किंवा आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी किंवा कोणीतरी तुम्हाला बहकलेलं बहकवलेलं असतं आणि म्हणून सुद्धा तुम्ही त्या शत्रू गटाला जाऊन मिळालेले असतात आणि तुमची माहिती देतात. तर हे नागरिकत्व आणि ही जबाबदारी आहे का? नाही आहे मंडळी. तुम्ही आम्ही जबाबदारीने वागण्याची आणखीन गरज आहे. आर्मीच्या पोस्टमध्ये सुद्धा हे सांगण्यात आलं की तुम्हाला जर कुठे सैनिक दिसले किंवा कुठे रणगाडे दिसले किंवा आणखीन काही दिसलं तर त्याचं चित्रीकरण करू नका, ते टाकू नका. हे का म्हणावं लागतं? आपल्याला डेटा हल्ली मोफत मिळतो आहे. मोबाईल तर आज प्रत्येक प्रत्येकाच्या हातामध्ये आहे. एक नाही दोन मोबाईल आहेत. प्रत्येकजण असं समजायला लागलाय की मी पत्रकार आहे, मी डिटेक्टिव्ह झालेलो आहे आणि मला जास्त माहिती आहे, मी काहीतरी खूप मोठं काहीतरी शोधलेलं आहे. अरे बाबांनो, आपण थांबूया. आपल्याला जे म्हणायचंय हे आपण म्हणूयात, पण संयमाने. त्याची योग्य वेळ कोणती आहे, काय आहे? मला असं वाटतंय, माझी ही सरकारला विनंती आहे, राज्य सरकार आणि केंद्र सरकारला सुद्धा, की अशा पद्धतीचे जे धडे आहेत की जेव्हा आपत्ती व्यवस्थापन किंवा आपत्तीजनक परिस्थिती निर्माण होते, मग ते युद्ध असेल किंवा इतर परिस्थिती असेल, त्यावेळेला आपण काय करायचं याचे धडे जे आहेत ते शाळा कॉलेजापासून मुलांना दिले गेले पाहिजे. बंधुतेचे आणि समतेचे धडे आहेत ते शाळा कॉलेजपासून मुलांना देता आले पाहिजे. हे न दिल्यामुळे आज वाटेल त्या पद्धतीने लोक वागतायत आणि आपल्याला ते सामाजिक माध्यमांमधून पाहायला मिळत आहे. आता अनेकांना वाटेल की मी हे सगळं काय बोलते, तिकडे एवढा मोठा हल्ला झाल्यानंतर मग काय सरकारने गप्प बसायला पाहिजे होतं का? बिलकुल नाही. मग आम्ही काय बोलायचंच नाही का? जरूर बोला. आमचा अधिकार नाही का? अरे आहे ना, तुमचा अधिकार आहे, तुमचं स्वातंत्र्य आहे, पण त्या स्वातंत्र्याचं स्वैराचार नाही झाला पाहिजे. आम्हाला अधिकार आहे म्हणून आम्ही वाटेल ते बोललं नाही पाहिजे. आपण जेव्हा काही बोलतोय, लिहितो आहे, तेव्हा ते वाचणारे अनेक लोक आहेत. आपण सीमेपासून दूर आहोत, पण सीमेवरती जे लोक राहत आहेत, आपण पाहिलं की त्यांच्या घरावरती कशा पद्धतीने गोळीबार झालेला आहे, ड्रोन हल्ला असेल तर हे सगळं झालेलं आहे, त्यांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, काही नागरिक आपले मारले गेलेले आहेत. अशा वेळेला त्या मंडळींच्या बरोबर आपण उभं राहायला पाहिजे की आपण आपल्या पानसट खाण्यापिण्याच्या पोस्ट आणि वाढदिवसांचे आणि याच्या त्याच्या पोस्ट टाकल्या पाहिजेत. बेजबाबदारपणा काय असतो हे आपल्या नेत्यांनी दाखवून दिलं. महाराष्ट्रातले दोन नेते बाहेर पर्यटनासाठी गेलेले होते, त्या सुट्टीसाठी गेलेले होते. सुट्टीचा अधिकार प्रत्येकाला आहे म्हणजे, पण तुमच्या राज्यातले पाच ते सहा नागरिक मृत्युमुखी झालेले आहेत. अशा वेळेला या कुटुंबांचं सांत्वन करायला हे दोन्ही नेते इथे उपस्थित नव्हते.
ही जबाबदारी आहे का? दोन मोठ्या पक्षांचे नेते तुम्ही आहात. आता आगामी काळामध्ये निवडणुका येणार आहे. ही काय पद्धतीची जबाबदारी असू शकते? ही बेजबाबदारपणा नाही आहे का या नेत्यांचा? सुट्टी आणि कौटुंबिक आपली जी वेळ आहे, सहल आहे, ती तुम्ही नंतरही करू शकला असतात. मला वैयक्तिक असं वाटतं की या प्रसंगामध्ये अशा पद्धतीचा गंभीर हल्ला देशामध्ये झाल्यानंतर, त्यानंतर युद्ध सदृश परिस्थिती निर्माण होऊन युद्ध प्रत्यक्ष सुरू झालं, अशा वेळेला या दोन नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये असणं हे खूप गरजेचं होतं, आवश्यक होतं. पण या दोघांनाही असं वाटलं नाही का आपण आलं पाहिजे परत. जनता हे सगळं नोंद घेते आहे आणि याचे परिणाम तुम्हाला आगामी महापालिका निवडणुकांमध्ये बघायला सुद्धा मिळणार आहेत. या पुढे जाऊन जेव्हा परतले तेव्हा राज ठाकरे काय म्हणाले की आता युद्धाची गरज काय होती आणि मग आता इतर प्रश्न नाही आहेत का? राजसाहेब, मला माफ करा, काही वेळेला तुमचे विचार मला खरंच प्रचंड आवडलेले आहेत आणि मी तुमची तारीफही केली आहे. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये विधानसभेच्या वेळेला मी म्हटलं सुद्धा की काय, जर तुम्हाला युती आवडत नसेल तर राज ठाकरेंसारखा एक उत्तम पर्याय तुम्हाला मिळालेला आहे. पण माफ करा, आता मात्र मला असं वाटत नाहीये. तुमची जी वेळ आहे हे सगळं बोलण्याची ती चुकलेली आहे. देशात जेव्हा अशा पद्धतीचं वातावरण असताना आपल्या पंतप्रधानांसोबत उभं राहणं, सैन्यासोबत उभं राहणं, ते न करता तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करत असाल तर ते काही योग्य नाही आहे. आणि अजूनही अशा पद्धतीची वक्तव्य येत आहेत, अजूनही अमित ठाकरे अशा पद्धतीने बोलत आहेत, तर हे आपण देश जेव्हा म्हणतो तेव्हा त्या देशभावनेला काय अपेक्षित आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. बरं, हे सगळं होताना असंही नाही की काही प्रमाणामध्ये हुल्लडबाजी दिसते आहे, अरे बाई ठोक दिया, अरे बाई मार दिया, थांबा, झालं ना, युद्ध आपलं स्थगित झालेलं आहे, ते पूर्णतः ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाहीये, हे सरकारने आणि आर्मीने जाहीर केलेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर आपण संयम ठेवायला हवा. समजा उद्या अशी काही परिस्थिती आली, कदाचित आपल्याला मात खावी लागेल. युद्धामध्ये दरवेळेला आपल्याला यश मिळतच असं नाही, मात खायला लागेल, कुठेतरी अजून काहीतरी आपल्याला भोगावं लागेल. मग अशा वेळेला आपण काय करणार? जगामध्ये वैयक्तिक मला असं वाटतं जगातली कोणतीच जी काही युद्ध आहेत ती झाल्याने सरसकट सगळं चांगलं झालंय असं झालेलं नाही आहे. म्हणजे सामान्य नागरिकांची या सगळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ससेहोलपट होते. याचा अर्थ असाही नाही की आपण गप्प बसायचं. जिथे उत्तर द्यायला पाहिजे तिथे नक्कीच उत्तर द्यायला पाहिजे, पण त्याचा त्या यशाचा उन्माद किंवा उन्मत्तपणा आपल्यामध्ये येता कामा नये. तो आज कुठेतरी मला पुन्हा एकदा पाहायला मिळतो आहे. पुन्हा एकदा म्हणजे मधल्या काळामध्ये जेव्हा सगळेजण शांत होते, एकजूट झालेला भारत पाहायला मिळत होता, एकजूट झालेले नेते पाहायला मिळत होते, पक्ष पाहायला मिळत होते. आता पुन्हा ते कुठेतरी विखुरत आहेत. तर हा विखुरलेपण मनाला बोचतो मंडळी. हे असं नाही व्हायला पाहिजे. हा देश पुढे जायचा असेल तर तुम्हाला हिंदू मुस्लिम न करता आत्ता ज्या पद्धतीने आपण बदल मुस्लिम समाजामध्ये पाहतो आहोत ते आपण स्वीकारले पाहिजे. सतत आपण त्यांच्यावरती शंका घेत राहिलो तर हा देश पुढे जाणार नाही. आज या युद्धाने आणखीन एक गोष्ट दाखवून दिलेली आहे, ती म्हणजे आपल्या बरोबरीनेच जवळपास स्वतंत्र झालेला पाकिस्तान आज आपल्यापेक्षा खूप पाठी राहिलेला आहे सगळ्याच बाबतीमध्ये. तो का राहिला आहे? कारण मनामधली वैरभावना, कारण सततचा द्वेष. द्वेष आणि वैरभावना याने कोणत्याच माणसाचं कधीच चांगलं होत नाही. जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर सगळ्यांना पुढे घेऊन जायला पाहिजे. त्याकडे म्हटलं जातं वसुधैव कुटुंबकम. तर हे सगळं जग हे माझं आहे ही भावना आपल्या पंतप्रधानांनी सुद्धा अनेकदा बोलून दाखवलेली आहे, वैश्विक भावना. तर मग आपण त्या पद्धतीने आचरण करायला नको का? सतत मुस्लिमांना दोष देणं आपण बंद करायला हवं. सतत आपण जर समोरच्याला म्हटलं की तू चोर आहेस, तू बदमाश आहेस, तर तो म्हणणार की अरे हा तर मला मी किती चांगलं वागलो तरी हेच करतोय, तर मी तेच होतो. मला असं वाटतं सकारात्मकता मला ही दिसलेली आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज मुस्लिम समाजाने विरोध केलेला आहे. राज ठाकरेंसारखा नेता विरोधी वक्तव्य करत असताना मला कौतुक ओवेसींचं वाटलेलं आहे की त्यांनी ज्या पद्धतीने पहलगाम हल्ल्यानंतर वक्तव्य केली किंवा ज्या पद्धतीने त्यांनी तोडीसतोड उत्तरं पाकिस्तानला दिलेली आहेत, सरकारच्या बरोबर ते उभे राहिलेले आहेत, हे खरंच कौतुकास्पद आहे. तिथे मुस्लिम आणि हिंदू करून चालणार नाही मंडळी. जर त्यांनी त्या पद्धतीची उत्तम भूमिका तिथे घेतली आहे तर त्याला आपण चांगलंच म्हटलं पाहिजे. सगळीकडे आपण संशय मनामध्ये ठेवला तर आपल्याला जगणं असह्य होईल. हां, आपण सावध राहायला पाहिजे, पण संशय असता कामा नये दरवेळेला. सावधता आणि संशय हे दोन गोष्टी वेगळ्या आहेत, त्या आपण समजून घ्यायला पाहिजे. आणखीन जे जाणवलं ते म्हणजे आपले ज्येष्ठ नेते SharadPawar साहेब, त्यांची तर तऱ्हाच वेगळी आहे. सव्वीस लोक टाहो फोडून सांगता आहेत की अतिरेक्यांनी आम्हाला धर्म विचारला आणि त्यानंतर गोळी मारली. लहान मुलगा सांगतो आहे की माझ्या वडिलांना धर्म विचारून गोळी मारली. स्वतः जाऊन त्या कुटुंबांना भेटून आल्यानंतर त्या स्त्रिया सांगतायत की आमच्या नवऱ्याला धर्म विचारून गोळी मारली आणि तरीही सामाजिक माध्यमातून कोकललं जातंय आणि तरीसुद्धा आमच्या पवार साहेबांना समोरचं दिसत नाही आणि ऐकू येत नाही.
त्यांना न झालेला तेरावा बॉम्बस्फोट दिसू शकला, त्याचा आवाज त्यांना ऐकू आला, पण इथे समोर जे काही घडतंय ते मात्र त्यांना ऐकू येत नाही. दुर्दैवाची बाब ही सुद्धा आहे मंडळी की एवढं सगळं होत असताना ज्या दोन स्त्रियांनी आपली अभिमानाने मान उंचावली त्या म्हणजे कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग. या दोन महिलांनी आपली मान उंचावली आणि काहीच दिवसांमध्ये आपली मान खाली जायला भाग पाडलं ते म्हणजे भाजपचे विजय सिंग यांनी, की त्यांनी सोफिया कुरेशींबाबत जे वक्तव्य केलं ते अतिशय लाजीरवाणं होतं. त्यांची बॉडी लँग्वेज ही अतिशय वाईट होती, चीड आणणारी होती. सेम सपाचे जे राजगोपाल यादव आहेत त्यांनी तिथे जात आणून व्योमिका सिंगवरती वक्तव्य केलं. कुठे जातोय आपण? इतकं बेताल वक्तव्य या माणसांनी करावं की एकीकडे देश या दोन स्त्रियांकडे आदर्श म्हणून बघतो आहे, त्यांना डोक्यावर घेतलेला आहे आपण, त्यांना इतका मोठा सन्मान आपल्याला पूर्ण जगामध्ये मिळाला, हे एका बाजूला होत असताना आपण इतक्या खालच्या दर्जाचे वक्तव्य कसे काय करू शकतो? आणि हे सगळं झाल्यानंतर त्यांच्यावरती एफ आय आर होऊन त्यांना अटक होत नाही. का त्यांना अटक होऊ नये? का त्यांनी असं बेताल वक्तव्य करावं? कोणी दिला त्यांना हा अधिकार? आणि हे सगळं चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमली जाते. याच्यासारखं दुर्दैव नाही मंडळी. या गोष्टीचा निषेधच मी करते आणि माझी विनंती आहे जे कोणी मला इथे ऐकत असतील त्यांना त्यांनी हे ऐकावं किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा याची दखल घ्यावी आणि या दोघांवरती सुद्धा कडक कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीने एका बाजूला स्त्री माता आणि देवता आहे म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला त्या स्त्रीचा अशा पद्धतीने अपमान करायचा, हे काही योग्य नाही. आशा आहे की लवकरात लवकर या दोघांवरती सुद्धा कारवाई होईल. या अनेक काही खटकणाऱ्या बाबी होत्या, पण त्याच्यामध्ये मला काही चांगल्या गोष्टी जाणवल्या. त्या म्हणजे खूप काळानंतर आपला संपूर्ण देश एकवटला आणि सगळ्यांनी आपल्या सरकारच्या सोबत उभं राहून आपल्या सैन्याचं बळ वाढवलं, एकजुटता दाखवली. आज प्रत्येकाला वाटतं आहे, प्रत्येक समाज, धर्म, जात या सगळ्यांना वाटतं आहे की पाकिस्तानला आणि अतिरेक्यांना धडा शिकवण्याची गरज आहे आणि तो त्यांना शिकवायलाच हवा. याबाबत कोणाचंही दुमत उरलेलं नाहीये. ही खूप चांगली बाब आहे. काश्मीरमध्ये ज्या पद्धतीने लोक रस्त्यावरती उतरले आणि त्यांनी सुद्धा निषेध केला, ही चांगली गोष्ट आहे. ज्यांना मुसलमान सगळे वाईट वाटतात, मला असं वाटतं हे भारत सरकारचं, पंतप्रधान मोदींचं यश आहे की जिथे हातामध्ये लाठी आणि दगड होते, बंदुका होत्या, तिथे आज लोक संवेदनशीलपणे खाली उतरून या घटनेचा निषेध करायला रस्त्यावरती आले.
तर जे समर्थक आहेत नरेंद्र मोदींचे त्यांनी सुद्धा ही बाब लक्षात घेतली पाहिजे. जेव्हा तुम्ही खूप विरोध विरोधामध्ये बोलता, लिहिता आणि त्यांचा अपमान करता तेव्हा तुम्ही एक प्रकारे आपल्या पंतप्रधानांचा आणि त्यांच्या नीतीचा अपमान करता आहे. त्यांनी काही एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. ते उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवल्यानंतरच आज काश्मीरमध्ये, जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल पाहायला मिळतो आहे. तिथे पर्यटन मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला लागलेलं आहे. तिथे अनेक रोजगार येण्याची सुरुवात झालेली आहे. तिथे शिक्षण येत आहे. तिथे रस्ते आणि बांधकाम याच्यामध्ये प्रगती आपण पाहतो आहोत. या सगळ्याला कुठेतरी आपल्यामुळे खीळ तर नाही ना बसत आहे, याचाही विचार नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी करायला हवा. राष्ट्रीयत्व, जेव्हा मी हा विषय घेतलाय की राष्ट्रीयत्व एक जबाबदारी आहे, तर हे त्यासाठी मी बोलते आहे मंडळी की प्रत्येक गोष्ट ही एकमेकांना संलग्न आहे, एकमेकांशी जोडलेली आहे. ही साखळी आहे. ही साखळी आपण सगळ्यांनी समजून घ्यायला हवी. विरोधाला विरोध करत किंवा हुल्लडबाजी करत आपण जे काही लिहितो, बोलतो, वागतो हे आपण टाळायला हवं. आपल्याला देश म्हणून जगाच्या नकाशावरती स्वतःचा वेगळा ठसा उमटवायचा असेल तर हे जे राष्ट्रीयत्व आहे ते आपल्या नसानसामधून खेळलं गेलं पाहिजे. ते आपल्या नसानसामध्ये भिनलं पाहिजे. तो विचार आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये अगदी ठामपणाने रुजला पाहिजे, ज्याचा आज अभाव आहे. आणि त्यासाठी सरकारने, वेगवेगळ्या संघटनांनी पुढाकार घ्यायला हवा. पुढाकार हा सुद्धा घ्यायला हवा की जे काही पोस्ट विरोधामध्ये सतत आणि विध्वंस करणारे आहेत, मग ते हिंदूंबद्दल असेल किंवा मुसलमानांबद्दल असेल, तर त्यांच्यावरती सुद्धा कुठेतरी कारवाई व्हायला हवी. या सगळ्या बाबींचा विचार आपण सगळेजण कराल अशी आशा आहे. बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, पण तरी मर्यादा असतात. मला एवढंच वाटतंय की राष्ट्रीयत्व किंवा नागरिकत्व ही एक जबाबदारी आहे आणि ती आपण सगळ्यांनी समजून संयमाने निभवायला हवी. तर या आगामी काळामध्ये मला माहीत नाही की काय असेल, आपल्याला कोणालाच कल्पना नाही की पुढे काय होणार आहे. आत्ता आपण थांबलो आहोत, पण पाकिस्तानसारखा देश जो आहे हा कुरापती करणारा आहे. आत्ता अतिरेकी हल्ले जरी थांबलेले असले तरीसुद्धा कुठेतरी इतकी वर्षानुवर्ष त्यांच्यामध्ये हे विष पेरलं गेलेलं आहे जन्मापासून, ते सहजासहजी जाणार नाही. त्यामुळे कुठेतरी काहीतरी घडण्याची शक्यता पण नाकारता येत नाही. अशा वेळेला आपण आपत्ती व्यवस्थापन जे आहे त्याचा विचार करून ठेवायला हवा, त्या पद्धतीने आपण वागायला हवं आणि आपल्या मुलांना, आपल्या तरुणांना सुद्धा हे शिकवायला हवं.
आशा आहे हा विषय तुम्हाला पटेल, आवडेल. जे काही तुमचं मत असेल ते आवर्जून मला इथे कमेंटमध्ये लिहा. फेसबुकवरती तृप्ती ए आर या नावाने माझं अकाउंट आहे, तिथे तुम्ही मला जॉईन होऊ शकता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, हा विषय आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर कोणाला चुकून माझ्याकडनं दुखावले गेले असाल तर मी माफी मागते. कोणालाही दुखवायचा माझा हेतू नाही, पण एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही पुरोगामी असाल किंवा तुम्ही हिंदू असाल किंवा तुम्ही कोणी असाल, तुम्ही या देशाचे नागरिक आहात हे पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हा देश कायम राहणार आहे, तुम्ही आम्ही असू नसू पण हा देश राहणार आहे. हजारो वर्षांपासून या देशाची एक संस्कृती आहे, त्यामुळे पक्ष, नेते यांच्या पाठीमागे न जाता आपली राष्ट्रीयत्वाची जी भावना आहे ती आपण सगळ्यांनी जागरूक ठेवूयात. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.